नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी म्हणायचे पावसाळ्यात साहो येतो का नाही, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो या ठिकाणी मी जो काही साहो टोमॅटो लागवड केलेली होती आणि हा आज क्वालिटीचा माल बघू शकता. तुम्हाला सांगतो हाय साईज पण होती मित्रांनो, अशा प्रमाणामध्ये साईज पण झालेली आहे. मिडियम साईजमध्ये खूप सारा बारीक पण नाही. आणि तुम्हाला ओव्हर साईज करायची असेल तर अशी ओव्हर साईज पण तुम्ही करू शकता मित्रांनो अशा पद्धतीने. आणि तुम्हाला सांगतो या ठिकाणी टोमॅटो लागवड करून आज कंप्लीट तुम्हाला सांगतो पासष्टाव्या दिवशी दुसरा तोडा केलेला आहे. आज आपण कमीत कमी मित्रांनो तुम्ही पाठीमागे बघू शकता पाच जाळ्या काढलेल्या आहे दुसऱ्या तोड्याला. पहिल्या तोड्याला आपल्या दोन जाळ्या निघाल्या होत्या मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला प्लॉट दाखवतो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो हा साहोचा प्लॉट आहे पूर्णपणे. जे काही सेटिंग बघू शकता मित्रांनो या ठिकाणी अशा पद्धतीने खाली सेटिंग सुकट झालेली आहे या ठिकाणी. आणि आता आपण प्लॉटमध्ये घुसणार आहे. तर या ठिकाणी प्लॉटमध्ये सध्या पाणी आहे मित्रांनो आणि सेटिंग तुम्ही बघू शकता. बहुतेक शेतकरी म्हणते पावसाळ्यात साहो येतो का नाही, साहो येतो का नाही. तुम्ही सेटिंग बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्ही वरती पण सेटिंग बघू शकता मित्रांनो, कशा प्रमाणात सेटिंग झालेली. जे खालची सेटिंग बघू शकता, गडच्या गड सेट झालेली मित्रांनो या ठिकाणी. अशा पद्धतीने मी पावसाळ्यामध्ये साहोची लागवड केलेली होती मित्रांनो. पत्ती पण चांगल्या प्रमाणामध्ये आहे आणि सिंजेंटा कंपनीची साहो व्हरायटी. सध्या तुम्ही खाली पाणी बघू शकता कशा पद्धतीचं आहे. याचं फळ पण बघू शकता मित्रांनो. आणि याची जी काही पत्ती आहे पत्ती पण बघू शकता कशा पद्धतीची पत्ती आहे मित्रांनो. अशा पद्धतीने पत्ती आहे. वरचं फळ बघू शकता मित्रांनो, गोलटीच्या साईडचं फळ फुगलेलं आहे पूर्णपणे या ठिकाणी. आणि थोडंसं ब्लर होईल कारण की पाऊस चालू आहे त्याच्यामुळं थोडंफार प्रमाणात ब्लर होईल मित्रांनो व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो इडा बघू शकता घडणगड सेट झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपण ही व्हरायटी या ठिकाणी लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर खालचं फळ अशा प्रमाणामध्ये लागलेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो या ठिकाणी आता पिकायला सुरुवात झालेली. तर ह्या ठिकाणी तुम्ही स्पंच स्पंज बघू शकता. बहुतेक शेतकरी वा म्हणता पावसाळ्यात साव येते का नाही, तर मी तुम्हाला पूर्ण पावसामधला प्लॉट दाखवतोय. थोडंसं मित्रांनो कॅमेरावर पाणी पडतंय त्याच्यामुळं आपण साफ करून घेऊ. इथं लॉक पण नाही होते मित्रांनो फोकस. अशा पद्धतीने पूर्णपणे पावसामध्ये प्लॉट आहे. मी पण शेतकरीचे गेल्या काही वर्षांपासून प्रॅक्टिस करतोय या ठिकाणी. खाली बघू शकता ठिकाणी माल पण बघू शकता, वरचा माल आहे. अशा पद्धतीने पूर्णपणे सध्या प्लॉटमध्ये आहे मित्रांनो. आणि जो काही प्लॉट आहे खालून पण बघू शकता कशा प्रमाणामध्ये पूर्णपणे पावसामध्ये प्लॉट आहे. अशा पद्धतीने याला सेटिंग लागलेली आहे खाली पूर्णपणे.
ही सिजेंटा कंपनीची साहो व्हरायटी आहे मित्रांनो. फळ अशा प्रमाणामध्ये फळ येतं. तुम्हाला सांगतो, खूप सारे लोक म्हणतात पावसाळ्यामध्ये येत नाही येत नाही. लाईव्ह डेमो केलेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. पत्ती कशी रब केलेली आहे, एकदम रब पत्ती या ठिकाणी. जेवढी पत्ती रब करशाल तेवढा तुम्हाला मित्रांनो मी तो सांगतो तो बॅक्टेरियल स्पॉट आहे तो येणार नाही किंवा टिपका येणार नाही. आणि अशा पद्धतीने हा पूर्णपणे प्लॉटची लागवड करून आजच्या रोजीला पासष्ट दिवस झालेले आणि खुडा झालेला आहे. धन्यवाद. काही अधिक माहिती लागल्यास मित्रांनो कमेंट करा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. धन्यवाद.